नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधान नरेंद्र मोदी भारत रशिया वार्षिक शिखर परिषदेत सहभागी होण्यासाठी सेंट पीटर्सबर्गमध्ये दाखल. जम्मू काश्मिरमधल्या सोपोर जिल्ह्यात सुरक्षा दलांशी झालेल्या चकमकीत दोन दहशतवाद्यांना कंठस्नान. राज्यातले शेतकरी आजपासून संपावर, दूध आणि भाजीपाला पुरवठ्यावर परिणाम होण्याची शक्यता. आणि फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत भारताचा रोहन बोपन्ना आणि लिएंडर पेस पुरुष दुहेरीत आपापल्या जोडीदारासह पुढल्या फेरीत दाखल. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. अठराव्या भारत रशिया वार्षिक संमेलनात सहभागी होण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी सेंट पीटर्सबर्गमध्ये दाखल झाले आहेत. पंतप्रधान मोदी आणि रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन या परिषदेत सहभागी होणार आहेत. पंतप्रधान मोदींच्या रशिया दौऱ्यादरम्यान कुडनकुलम अणुऊर्जा प्रकल्पातील पाचव्या आणि सहाव्या अणुभट्टीबाबतच्या करारावर स्वाक्षऱ्या होण्याची अपेक्षा आहे. अफगाणिस्तानातील सुरक्षा सहकार्य, दहशतवाद आणि ऊर्जा सहकार्य याबाबत चर्चा होणार आहे. भारत आणि रशिया यांच्यातले संबंध अधिक दृढ होण्यासाठी हा दौरा महत्त्वपूर्ण असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विटरद्वारे म्हटलं आहे. जम्मू काश्मीरमधल्या सोपोर इथं सुरक्षा दलं आणि दहशतवाद्यांदरम्यान झालेल्या चकमकीत दोन दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलं आहे. एका घरात दहशतवादी लपले असल्याची माहिती मिळाल्यानंतर सुरक्षा दलांनी या घराला वेढा घातला. दहशतवाद्यांनी सुरक्षा दलांवर केलेल्या गोळीबाराला दिलेल्या प्रत्युत्तरात दोन दहशतवादी ठार झाले. दरम्यान पाकिस्ताननं आज जम्मू काश्मीरमधल्या राजौरी आणि पूंछ जिल्ह्यातल्या शस्त्रसंधीचं उल्लंघन करत भारतीय चौक्यांवर तोफगोळ्यांचा मारा केला, तसंच गोळीबारही केला. भारतीय लष्करानं या गोळीबाराला चोख प्रत्युत्तर दिलं असून गोळीबार अजूनही सुरू असल्याचं वृत्त आहे. कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी राज्यातले शेतकरी काल मध्यरात्रीपासून संपावर गेले आहेत. सांगली जिल्ह्यात शेतकरी संपाला आक्रमक वळण लागलं आहे. मुंबईकडे दूध आणि भाजीपाला घेऊन चाललेल्या पाच वाहनांचे टायर फोडण्यात आले. कवठे महांकाळ मिरज मार्गावर काल रात्री दुधाचे दोन टँकर तसंच भाजीपाला घेऊन जाणाऱ्या तीन गाड्यांचे टायरही फोडण्यात आले. राज्यात इतर ठिकाणीही रास्ता रोको सुरू झाला असल्याचं समजतं. शिर्डी इथं आज पहाटे दुधाचा टँकर फोडण्यात आला, तसंच दूध रस्त्यावर ओतून देण्यात आलं. कोपरगाव इथं संतप्त आंदोलकांनी विकण्यासाठी नेत असलेला भाजीपाला रस्त्यावर फेकला, तर श्रीरामपूर इथं केळी घेऊन जाणारा ट्रक अडवण्यात आला.
सातारा जिल्ह्यात मुंबई पुण्याकडे जाणारा भाजीपाला आणि दूध पुरवठा रोखण्यात आला. सोलापूरमध्ये मोहोळ तालुक्यातल्या मसले चौधरीत शेतकऱ्यांनी रस्त्यावर दूध ओतून संपात सहभाग घेतला. तसंच मार्केट यार्डात ट्रक चालकांना फुलं देऊन संपात सहभागी होण्याचं आवाहन शेतकरी संघटनेकडून होत आहे. या संपामुळे निर्माण होणारी परिस्थिती हाताळण्यासाठी शासनानं पूर्ण व्यवस्था केली असून ग्राहकांना कुठल्याही प्रकारची झळ पोहोचणार नाही असं कृषी मंत्री पांडुरंग फुंडकर यांनी स्पष्ट केलं आहे. दरम्यान या संपाबाबत काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत झालेल्या चर्चेत कुठलंही ठोस आश्वासन न मिळाल्यानं संप करण्याचा निर्णय कायम असल्याचं शेतकरी संघटनांनी स्पष्ट केलं आहे. ब्रिटिश काळापासून पुणे मुंबई दरम्यान डौलानं धावणारी दख्खनची राणी अर्थात डेक्कन क्वीनचा अठ्ठ्याऐंशीवा वाढदिवस आज पुणे स्थानकावर उत्साहात साजरा करण्यात आला. प्रवासी ग्रुप, रेल्वे प्रवासी संघटना आणि पुणे रेल मंडळातर्फे साजरा करण्यात आलेल्या या समारंभात सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉ नितीन करमरकर यांच्या हस्ते केक कापण्यात आला.
अत्यंत भारावलेला क्षण आहे. मी माझ्या आयुष्यात तर पहिल्यांदाच डेक्कन क्वीननं प्रवास केलेला आहे, पण असा वाढदिवस वगैरे मी स्वतः अटेंड करतोय. लोकांचा जो काही उत्साह आहे या बाबतीतला, अठ्ठ्याऐंशी वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे ट्रेननी आणि अठ्ठ्याऐंशीचा सततचा प्रवास सुरू आहे आणि मी त्याला शुभेच्छा देतो आणि शंभर वर्ष जसं मॅडमनी सांगितलं तसं शंभर दोनशे वर्ष पूर्ण होतील अशी अपेक्षा करतो.
पुण्याच्या महापौर मुक्ता टिळक, प्रवासी संघटनेच्या अध्यक्षा हर्षा शाह, कृष्णनाथ पाटील आदी यावेळी उपस्थित होते. प्रवाशांना अखंड सेवा देणाऱ्या दख्खनच्या राणीचा शंभरावा वाढदिवसही एवढ्याच उत्साहात साजरा करू अशी भावना प्रवाशांनी व्यक्त केली.
डेक्कन क्वीन ही जगातली पहिली बुलेट ट्रेन आणि डिलक्स ट्रेन आहे. पुणे मंडळची ही फार मोठी शान आहे आणि अचिव्हमेंट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा असा भाग आहे की पुणे मुंबई ही डेक्कन क्वीन जाते, तिला दोन तासामध्ये पुणे ते मुंबई अंतर नेलं तर मुंबईच्या ज्या लोकल्स आहेत त्या साईडला ठेवाव्यात आणि मेन लाईनवर टाकली जावी. आणि असेच पुढे तिचा शंभरावी शंभरावी होईल, दोनशे होईल, जोपर्यंत सूर्यचंद्र आहेत तोपर्यंत ती राहणार आहे. कदाचित आम्ही असणार नाही, पण तिचं नाव असंच झळकत राहणार आहे.
समाजातील एकता दृढ करण्यासाठी खरा मानवतावादी धर्म तसंच मानवीय दृष्टिकोन स्वीकारण्याची गरज आहे असं राष्ट्र सेवा दलाचे ज्येष्ठ कार्यकर्ते आणि अखिल भारतीय नई तालीमचे अध्यक्ष सुगन बरंट यांनी स्पष्ट केलं. जळगाव जिल्ह्याच्या अमळनेर इथं युवा श्रमसंस्कार छावणी शिबिराच्या समारोप प्रसंगी ते काल बोलत होते. हे शिबिर युवकांसाठी निश्चितच मार्गदर्शक ठरेल असं बरंट म्हणाले. साने गुरुजींचा मानवतावादी मूल्य विचार नवतरुणाईपर्यंत पोहोचवण्यासाठी ग्रामीण आणि शहरी भागात छावणी शिबिरांचं आयोजन करण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य कार्याध्यक्ष अविनाश पाटील यावेळी उपस्थित होते. या शिबिराला खानदेशातल्या तीन जिल्ह्यातल्या सुमारे दोनशे युवक युवतींनी उपस्थिती लावली. या शिबिरानंतर गलवाडे इथं होत असलेल्या साने गुरुजींच्या नियोजित स्मारकाच्या जागेलाही मान्यवरांनी भेट दिली. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची दोनशे ब्याण्णवावी जयंती अहमदनगर जिल्ह्यातल्या चोंडी इथं साजरी करण्यात आली. चोंडी इथं अहिल्याबाई होळकरांचं भव्य स्मारक व्हावं यासाठी केंद्र सरकारकडून भरीव सहकार्य दिलं जाईल असं केंद्रीय कामगार आणि रोजगार राज्यमंत्री बंडारू दत्तात्रेय यांनी सांगितलं. उत्तर प्रदेशचे पशुसंवर्धन मंत्री एस पी बघेल यां राज्याच्या महिला आणि बालकल्याण मंत्री पंकजा मुंडे, पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे, खासदार प्रीतम खाडे आदी यावेळी उपस्थित होते. महामार्गाजवळील मद्य विक्री दुकानांना दिलासा द्यायला मुंबई उच्च न्यायालयानं काल नकार दिला. ही दुकानं बंद करण्याच्या आदेशाबाबत कोणतेही निर्देश द्यायला काल उच्च न्यायालयानं नकार दिला. बंदीच्या आदेशाविरुद्ध मद्य विक्री दुकानदारांनी दाखल केलेल्या याचिकांवर येत्या सात जूनला सुनावणी होईल असं न्यायमूर्ती बी पी कुलाबावाला आणि न्यायमूर्ती ए एम बदर यांनी स्पष्ट केलं. इंडिया अलाइव्ह दोन हजार सतरा या लघुपट महोत्सवाला काल मुंबईत सुरुवात झाली. देशभरातील वंचित मुलांनी तयार केलेल्या लघुपटांच्या या महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी चित्रपट अभिनेता वरुण धवन, कबीर बेदी, पूजा बात्रा, दिग्दर्शिका फराह खान तसंच सतीश कौशिक यांनी मुलांशी संवाद साधला. या मुलांसाठी चित्रपट निर्मिती कार्यशाळा घेण्यात आली आणि त्यानंतर या मुलांनी लिहिलेले, अभिनय केलेले तसंच दिग्दर्शित केलेले बारा लघुपट या महोत्सवात दाखवण्यात येणार आहेत. प्रकाश झा, इम्रान हाशमी, शेखर कपूर, केतन मेहता, सतीश कौशिक आदींचा या महोत्सवातील ज्युरीमध्ये समावेश आहे. पावसाळ्यात जनजीवन विस्कळीत होऊ नये यासाठी मान्सूनपूर्व आराखड्याची उत्कृष्ट अंमलबजावणी करावी असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली काल मुंबईत मान्सूनपूर्व आढावा बैठक झाली, त्यात ते बोलत होते. तयार आराखड्यांची स्थानिक पातळीवर उत्तमरित्या अंमलबजावणी होईल याकडे लक्ष देण्याचे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. सर्व विभागांनी पावसाच्या नियमित अंदाजानुसार तातडीच्या उपाययोजनांचं नियोजन करावं तसंच रेल्वे आणि इतर वाहतूक मार्गांचा आणि दळणवळण यंत्रणांचा प्रभावीपणे उपयोग करावा असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. या बैठकीला महसूल, मदत आणि पुनर्वसन मंत्री चंद्रकांत पाटील, मुख्य सचिव सुमित मलिक, मदत आणि पुनर्वसन विभागाच्या अप्पर मुख्य सचिव मेधा गाडगीळ तसंच वरिष्ठ शासकीय अधिकारी उपस्थित होते.
सुमतीबाई सुकळीकर उद्योगिनी महिला सक्षमीकरण योजना तसंच जलयुक्त शिवार अभियान संपूर्ण देशात राबवणं गरजेचं असल्याचं केंद्रीय ग्रामविकास मंत्री नरेंद्र सिंह तोमर यांनी म्हटलं आहे. ग्रामविकास विभागाच्या नागपूर आणि अमरावती विभागातील विविध योजनांच्या आढावा बैठकीत ते काल मुंबईत बोलत होते. राज्यातील जलयुक्त शिवार अभियानाच्या यशामुळे जमिनीतील पाणीसाठा वाढल्यामुळे सिंचन क्षेत्र वाढलं आहे. त्यामुळे शेतकरी सुखी झाल्यानं संपूर्ण देशात या अभियानाची अंमलबजावणी करण्याचे विचार सुरू असल्याचं तोमर म्हणाले. या बैठकीला ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे तसंच वरिष्ठ शासकीय अधिकारी उपस्थित होते. चाफा बोलेना चाफा चालेना यासारखं भावमधुर गीत लिहिणारे नारायण मुरलीधर गुप्ते अर्थात कवी बी यांची आज जयंती. बुलडाणा जिल्ह्यातल्या मलकापूर इथं जन्म झालेल्या कवी बी यांची प्रणयपत्रिका ही पहिली कविता. एकोणीसशे अकरामध्ये मासिक मनोरंजनमध्ये प्रसिद्ध झालेल्या वेडे गाणे या कवितेमुळे कवी बी प्रकाश झोतात आले. त्यांच्या बहुतेक कविता मनोरंजन मासिकातच प्रसिद्ध झाल्या. एकोणीसशे चौतीसमध्ये प्रसिद्ध झालेला फुलांची ओंजळ हा काव्यसंग्रह विशेष गाजला. अतिशय बांधेसूद आणि मधुर शैली असणाऱ्या दीर्घ कविता हे कवी बी यांचं वैशिष्ट्य होतं. आंबेडकरी चळवळीतील शाहीर, गीतकार आणि गायक कुंदन कांबळे यांचं काल मुंबईत हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. ते सत्तर वर्षांचे होते. कांबळे यांची बुद्धगीतं, भीमगीतं, लोकगीतं आणि कोळीगीतं विशेष गाजली. त्यांच्या परिवर्तनवादी लोकगीतांनी समाजमनावर वेगळा ठसा उमटवला. कांबळे यांच्या निधनामुळे आंबेडकरी चळवळीतील एक ज्येष्ठ लेखक काळाच्या पडद्याआड गेला आहे, अशा शब्दात ज्येष्ठ नाटककार प्रेमानंद गजवी यांनी भावना व्यक्त केल्या आहेत. कांबळे यांच्या पार्थिवावर आज विक्रोळी इथं अंत्यसंस्कार होणार आहेत. पॅरिसमध्ये सुरू असलेल्या फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत पुरुष दुहेरीमध्ये भारताचा रोहन बोपन्ना आणि लिएंडर पेस आपापल्या जोडीदारासह दुसऱ्या फेरीत पोहोचले. मात्र महिला दुहेरीत सानिया मिर्झा आणि यारोस्लावा श्वेदोवा या जोडीचं आव्हान पहिल्याच सामन्यात झालेल्या पराभवामुळे संपुष्टात आलं आहे. दारिया गारलोवा आणि पावल्युचेन्कोवा या जोडीनं सानिया श्वेदोवा जोडीचा सात सहा, एक सहा आणि सहा दोन अशा सेट्समध्ये पराभव केला. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी भारत रशिया वार्षिक शिखर परिषदेत सहभागी होण्यासाठी सेंट पीटर्सबर्गमध्ये दाखल. जम्मू काश्मीरमधल्या सोपोर जिल्ह्यात सुरक्षा दलांशी झालेल्या चकमकीत दोन दहशतवाद्यांना कंठस्नान. राज्यातले शेतकरी आजपासून संपावर, दूध आणि भाजीपाला पुरवठ्यावर परिणाम होण्याची शक्यता. आणि फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत भारताचा रोहन बोपन्ना आणि लिएंडर पेस पुरुष दुहेरीत आपापल्या जोडीदारांसह पुढल्या फेरीत दाखल. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.